यांचे सर्व विधी श्रीवर्धनलाच झाले. 15 दिवसांनंतर मी वाडीला आले, बरोबर गोविंदा होताच. दुसऱ्या दिवशी त्यानं तो विषय काढला. आई, आता तू काय ठरवलंयस? म्हणजे कसं म्हणतोस? आता इथली व्यवस्था पाहायला बाबा नाहीत, तुझ्याच्यानं एकटीच्यानं हे व्हायचं नाही, नाही का? अरे इतकी वर्ष काम करणारे वाडीवरचे लोक नाहीत का? बाबा होते म्हणून त्यांच्यावर वचक होता. मग तू काय सुचवतोस? माझ्याबरोबर येतेस का? पुण्याला राहा, नाहीतर रघु म्हणत होता श्रीवर्धनला राहिलीस तरी चालेल. गोविंदा, माझा सारा जन्म इथे गेलेला, मला काही ती शहराची धावपळ आणि बुजबुजाट मानवायचा नाही बघ. जशी तुझी मर्जी. आपण पाहूया काही दिवस. तुला जर इथलं काम जमलं तर मग प्रश्नच नाही. मात्र माझं घर तुझ्यासाठी कायमचं मोकळं आहे हे सतत ध्यानात ठेव म्हणजे झालं. शेवटी मी वाडीवरच राहिले. रखमी होतीच. गोविंदा महिन्यातून एकदा तरी यायचाच. रघुची ही 8-10 दिवसांनी चक्कर असायची. पण शेवटी माझ्या ध्यानात आलं, हे आपलं काम नाही. मी गोविंदाला तसं सांगितलं, पण म्हणाले, गोविंदा मला वाडी सोडायची नाही बघ. श्रीवर्धनमध्ये रघुच्या खूप ओळखी होत्या. वाड्या अंगावर घेणारेही त्यांच्यात होते. वर्षाकाठी सगळी झाडं उगती घेणारे. त्यांच्यापैकी एकाशी गोविंदानं करार केला आणि त्याच्याच सहाय्यानं विहिरीवर इंजिन आणि पंप बसवून घेतला. त्याची माणसं तास दोन तासांसाठी येत, पंप सुरू करत आणि वावरं भरली की जात. पोफळी काढायची वेळ आली की त्याचीच माणसं येत, पोफळी उतरवीत, मांडवावर वाळायला टाकत आणि मग ट्रॅक्टरमधनं घेऊन जात. सगळीच व्यवस्था सोयीस्कर झाली होती. पण गोविंदानं घरासाठी विजेची पण सोय केली. माझ्याकडे काम म्हणजे फक्त एक बटन दाबण्याचं. शिवाय श्रीवर्धनहून आठवड्याला मेकॅनिक यायचा, इंजिन, पंप, मशीन, दिवे सगळं तपासून जायचा. गोविंदानं एक एक करत रेडिओ, टीव्ही, रेफ्रिजरेटर, पंखे, गॅसचा स्टोव्ह एवढं सगळं आणून टाकलं. अरे माझ्यासाठी कशाला एवढा खर्च, मी विचारलं तर तो हसून म्हणाला, आई तू जगाच्या खूप मागे आहेस. तुझ्या पोफळीचे भरपूर पैसे येतात, तू तर त्यातलं काही मागत नाहीस. राहायचं असलं एकाकी खेड्यात तर खुशाल राहा, पण शहरातल्यासारखं अगदी आरामात तरी राहशील का नाही? शरीराचे चोचले कोणाला नको असतात. सगळीकडे लख्ख प्रकाश, गार हवा, झटपट स्वयंपाक. तो तर म्हणत होता बाहेरही सगळीकडे दिवे लावू. मीच म्हटले, नको बाबा, हवं तर टॉर्च ठेव, पण बाहेर दिवे नकोत.
माझं त्यामागचं कारण वेगळंच होतं, पण त्यानं ते मानलं. इथे सगळ्या सोयी असल्यानं सुट्टीची माणसंही यायची, रमायची. मग वत्सलेला दुसऱ्यांदा दिवस गेले. रघुच्या घरीच बाळंतपण झालं, मुलगी झाली होती. बारशासाठी मी अर्थात श्रीवर्धनला गेले होतेच. पुन्हा एकदा तो कान टोचण्याचा कार्यक्रम झाला. मुलगी होती जेमतेम 12 दिवसांची, पण माझ्याकडे कशी निरडावल्यासारखी टक लावून पाहत होती. गोविंदाची मुलगी, माझ्यानंतरची तिसरी पिढी. यानंतरच्या पिढीच्या वेळेस मी काही हयात असणार नाही. पहा पहा कशी पाहते ती, मी म्हणाले. आणि सगळ्यांचं लक्ष मुलीकडे वळताच कापसामध्ये एक बी घालून ठेवलं. माझ्या कमरेला नेहमी एक बटवा असतो, त्यात तो कापूस घालून ठेवला. मग तिकडे त्यांचे नाना सोपस्कार चालले होते. संध्याकाळी बारसं झालं. नाव सोनाली ठेवलं होतं. आताशी ही बंगाली नावांचीच फॅशन आली आहे म्हणे. संध्याकाळी गोविंदा म्हणाला, तुझी वाडीवर जायची घाई असेल आई. आज थांबते बाबा एक रात्र, उद्या सकाळी पोचवलंस तरी चालेल. मी वत्सलाला सांगितलं होतं, मला आज एका बाजूची खोली दे, तुमचे सगळे नातेवाईक जमलेत, तुमच्या गप्पा हसी मजाक चालू देत. त्याप्रमाणे तिनं मला एक स्वतंत्र खोली दिली होती. 8:30च्या सुमारास झोपण्यासाठी खोलीत आले. मागे दार लावून घेतलं आणि तो कापसाचा बोळा उघडला. त्या बीचं चांगलं पेरा एवढं रोप झालं होतं. दिव्याखाली धरून मी कितीतरी वेळ त्या इवल्याशा रोपट्याकडे पाहत होते. म्हणजे शेवटी माझा वारसा या सोनालीमध्ये उतरला होता. तर गोविंदात नव्हता, त्याच्या मुलात आनंदामध्ये नव्हता, पण या चिमुरड्या सोनालीमध्ये होता. तसे सगळे एका रक्ताचे. काय कमी जास्त असतं देवासच माहीत. बाबा जाणकार होते म्हणून त्यांना माझ्यातला फरक समजला आणि मी माहीतगार आहे म्हणून मला या सोनालीतला वेगळेपणा जाणवला. आता कोणत्या तरी मार्गानं तिला याची जाणीव करून देईन, द्यायलाच हवी. पण असे कितीतरी अभागे असतील की ज्यांना आपल्यातल्या या खास अंशाची जाणीवही होणार नाही. मला एक पक्क माहिती आहे, जगातली कोणतीही गोष्ट, जीव, स्वभाव, गुण काहीही कधीही निरर्थक नसतं. असो, या तत्वज्ञानात काय फायदा. मी तो कापसाचा बोळा एका मोठ्या पिशवीत अलगद सारून ठेवला. उद्या वाडीवर पोहोचेपर्यंत त्याला एक दोन तरी शेंगा येतीलच. त्यांच्यातली एक एक बी वेचून जपून ठेवायला हवी. अग्नीचा स्पर्श होताच त्यांचा झालेला भयानक उद्रेक मी कधीही विसरणार नाही. गोविंदाला हेही बजावून सांगायला हवं. त्या सोनालीला वाडीवर अजिबात आणायचं नाही. मीच नातीला भेटायला महिना दोन महिन्यांनी अवश्य येत जाईन, पण तिला वाडीवर आणायचं नाही. माझं वागणं त्याला खासच विक्षिप्तपणाचं वाटत असलं पाहिजे, पण दुसरा इलाज नव्हता. सोनालीला वस्तीवर आणणं म्हणजे उघड्या दिव्यापाशी कपडा नेण्यासारखं होतं. वाडीवरचं वातावरण तिच्यासाठी सर्वथा अयोग्य होतं. गारगोटी आणि छिन्नीसारखं हे होतं. न जाणो एखादी टक्कर व्हायची आणि ठिणगी पडायची.
पण का? त्यानं विचारलंच. अरे बाबा, ती आडवाटेची जागा, मुलांची दुखणी तासा तासाला वाढत जातात, तिला काही झालं तर? आई, तू हे बोलतेस जिनं माझ्यासारख्या हूड मुलाला लहानाचं मोठं केलं. अरे बाबा, वय झाली की मन हळवी होतात, तरुणपणची रग आणि धडाडी राहत नाही. मी सांगते ते ऐक. अर्थात तो माझ्या शब्दाबाहेर कधीच जाणार नव्हता. खरोखरच मी महिन्याकाठी एकदा तरी तिला भेटायला जात होते. आनंदाच्या मुंजीत 2-3 दिवसांचा सहवास झाला. सोनाली मोठी चुणचुणीत होती. मुलीच्या जातीला न शोभणारा धीटपणा तिच्यात होता. तिला कशाची भीती म्हणून वाटायची नाही. माझ्या लहानपणी मी अगदी अशीच होते. पुढचं तिचं आयुष्य कसं काय निभणार होतं देवासच माहीत. त्यावर जास्त विचार करण्यात अर्थच नव्हता. मग गोविंदाची बदली झाली आणि आमच्या भेटी कमी झाल्या. रघुकडे पत्र यायची, त्याच्यात गोविंदाकडच्या बातम्या असायच्या. सोनाली खूप हुशार आहे, वर्गात नेहमी पहिली येत असते, इतरही खेळात बक्षिसं मिळवते, असं मधून मधून कानावर यायचं. मला दिलेला शब्द गोविंदानं अखेरपर्यंत पाळला. त्यानं सोनालीस एकदाही वाडीवर आणलं नाही. मग पुढे समजलं ती अमेरिकेलाच गेली. हल्ली तिकडे गेलेली आपली मुलं गमावल्यागतच असतात. त्यांच्यापैकी बहुतेक परत येतच नाहीत. आता माझी या समुद्रापार गेलेल्या सोनालीशी कशी गाठ पडणार? माझ्या मागे निदान रखमीला तरी ते माहीत असायला हवं, पण ते वापरायला योग्य वेळ यायला हवी. शिलगवलेल्या बाणासारखं ते आहे. वात पेटली की धडाका होणारच, ते थांबवता येत नाही. एकूणच त्या दुसऱ्या घराबद्दल सर्वत्र इतक्या वदंता पसरल्या होत्या की लोक त्या घरापासून चार हात दूरच राहत. पण शेवटी दारूच्या नशेत म्हणा किंवा खोट्या घमेंडीपायी म्हणा, जीवावर बेतणारा मूर्खपणा करणारे कोणी ना कोणी निघतातच. रखमी म्हणते त्यांची नावं केरू आणि हुसण्या होते. तिला गावकुसातल्या बित्तम बातम्या समजतात. कितीदा तरी रात्रीची मी व्हरांड्यात बसलेली असायची. वयाप्रमाणे झोपही कमी झाली होती आणि समोरच्या घरातल्या त्याच्या लीलाही पाहण्यासारख्या असत. छपरावर कधी एखाद्या मोठ्या हुप्प्यासारखं उड्या मारायचं, नाहीतर कधी एखाद्या उंच माणसासारखं उभं राहायचं. किती उंच? 7, 8, 9 फूट उंच. पण मला माहीत होतं ते त्या वास्तूत जखडलेलं आहे. त्या वास्तूच्या आधारानंच त्याला राहायचं आहे. पण त्याला माहीत होतं वरांड्यातून माझी नजर त्याच्यावर आहे. या सर्व मर्कट चेष्टा माझ्या नजरेसाठी होत्या. आणि त्या रात्री ते दोघं होडग्यातून किनाऱ्यावर आले. माझ्यासारखंच त्यालाही ते जाणवलं असणार. छपरावरून तो एकदम गडप झाला. मला माहीत नाही त्या दोन चोरांना घराच्या खिडकीतून आत काय दिसलं ते, पण एकाएकी दार तोडल्याचा आवाज आला आणि त्या मागोमाग जीवाच्या आकांतानं मारलेली आणि शेवटचीच किंकाळी.
रखमी खाली आलीच होती. कंदील पेटवायला तिला काय वेळ लागला असेल तेवढाच. लगोलग आम्ही निघालो. कोणीतरी समोरून पळत येत होतं. आम्ही दिसताच तो काहीतरी ओरडला आणि मागे भूत लागल्यासारखा जीव मुठीत घेऊन धावत सुटला तो थेट रेतीवरच्या होडग्यापर्यंत. होडगं कसं तरी पाण्यात ढकललं आणि जोरजोरात वल्ली मारत तो दिसेनासाही झाला. रखमे, मी तिला म्हटलं, आता परत चल. समोरच्या घराचं दार कोणीतरी उघडलंय. आजची रात्र सावध राहायला हवं, चल परत. ती आतल्या खोलीत जाऊन झोपली, म्हणजे डोक्यावरून पांघरून घेऊन निजली होती. मी वरांड्यातच होते. ते मोकळं सुटलं होतं. आमच्या घराभोवती त्याच्या रात्रभर चकरा चालल्या होत्या. डोळे मिटून घेऊन मी शांतपणे बसले होते. ते सरपटणारे, चौखूर धावणारे, उड्या मारत चालणारे वेडेविद्रे आकार कशासाठी पाहायचे? खूप वेळा ते अगदी व्हरांड्याच्या पायरीपर्यंतही आलं होतं, पण पायऱ्या चढलं नाही. त्यानं अतिरेक केलाच असता तर काय झालं असतं मला माहीत नाही. काहीही झालं असतं. पण शेवटी एकदाची ती काळ रात्र उलटली. पहाटे पहाटेसच मी स्नान पूजा उरकून घेतली आणि पहाटेसच रखमाला उठवलं. बियांचा तो बटवा काढला, रेतीची थाळी काढली आणि रखमीसमोरच काय करायचं ते केलं आणि टोपली खाली झाकून ठेवली. आणि रात्री टोपली उचलली. टरारून वर आलेली लालसर काळी रोपटी रखमीला दाखवली. प्रत्येक रोपट्याला 5-5, 7-7 लांब लांब शेंगा. शेंगा खुडून हातात जरा कुस्करताच आतले काळे कुळकुळीत दाणे बाहेर आले. रखमीला ते दाणे दाखवून त्यातले निम्मे बटव्यात भरले. बटवा आत गाभाऱ्याच्या तळाच्या कप्प्यात ठेवला आणि मग मी त्या घराकडे निघाले. रखमी यायला घाबरत होती. त्या घराची दुष्कीर्ती तिला चांगलीच माहीत होती, पण तिला सर्व माहीत असणं आवश्यकच होतं. बाबांनी पूर्वी माझ्यासमोर केलं होतं आणि मी एकदा केलं होतं तेच आत्ताही केलं. चारी भिंतींच्या पायथ्याशी, खिडक्यांच्या तळाशी चिमूट चिमूट बिया टाकल्या. मग दुसरा मजला आणि मग वरचा माळा. खरं तर अतिशय वाईट जागा. आवाज नव्हता, पण वीज कडकडण्याच्या आधी हवा जशी अगदी भारलेली वाटते तसं वाटत होतं. माळ्याच्या चारी बाजूंना त्या बिया टाकल्या आणि मग आधी रखमी आणि तिच्या मागून मी अशा खाली आलो. घराच्या मागच्या दारातून बाहेरच्या व्हरांड्यात आलो. पावलं चटचट उचल असं रखमीला सांगावंच लागलं नाही. ती घराच्या दिशेनं जवळजवळ पळतच होती. तिला बिचारीला कशासाठी दोष द्यायचा? ज्या जागेत एकानं आत्महत्या केली होती आणि ज्या जागेबद्दल पछाडल्याच्या वावड्या उठत होत्या अशा जागेत जाणं म्हणजे धाडसच. केवळ माझ्यावरच्या विश्वासानंच ती बरोबर आली होती, पण तिला माहिती असणं आवश्यक होतं. पुढच्यांना वाट दाखवायला कोणीतरी हवंच का नाही? शेवटी आम्ही सुखरूप घरात परत आलो. तिला जर त्यावेळी माहीत असतं की त्या दोघांपैकी केरू नावाचा एक चोर त्या घरातून बाहेर आलेलाच नाही, तर ती एवढं तरी साहस करू शकली असती का नाही यात शंकाच आहे.
त्या बंद घरातल्या प्रत्येक फडताळापाशी, प्रत्येक मोठ्या लाकडी पेटीपाशी तिची पावलं अडखळली असती. मागाहून ती गोष्ट तिच्या कानावर आली, हे एक परीनं चांगलंच झालं. संध्याकाळी अंधारून आल्यावर मी जेव्हा त्या दुसऱ्या घराकडे पाहिलं तेव्हा त्या छतावरचा तो सरपटणारा काळा आकार दिसला. म्हणजे सकाळचं काम यशस्वी झालं होतं. तर रखमीच्या येण्यानं काही गोंधळ झाला नव्हता. रखमी म्हणते तो हुसण्या गावात पोहोचल्यावर सगळीकडे पसरला असणार की दांडेकरांच्या वाडीवरचा दुसरा वाडा झपाटलेला आहे. एक प्रकारे बरंच झालं. त्यानंतर आत्तापर्यंत पुन्हा कधी तो प्रकार झालेला नाही. वर्ष उलटत चालली तशी माझी ती ताकद कमी कमी होत चालली असावी अशी मला शंका येत होती. वरवर पाहता मी अगदी खुटखुटीत होते. सांगून खरं वाटलं नसतं की वयाची 75 उलटली आहे. वाडीवर गोविंदानं इतक्या सोयी करून घेतल्या होत्या की आयुष्यात कष्ट म्हणून राहिले नव्हते. पण ज्या सकाळी छातीत कळ आली त्याच सकाळी ही हकीकत लिहायला घेतली. मनात आणलं असतं तर मला पुढे पाहता आलं असतं, पण ते माणसानं करू नये. सुख शतपटीनं कमी होतं आणि दुःख शतपटीनं वाढतं. महिन्याकाठी गोविंदा येत होता. त्याच्याकडून समजलं की सोनाली आता अमेरिकेत गेली आहे. माझी मनोमन खात्री पटली की आता या जन्मी तिची भेट होणं नाही. फार वाईट वाटलं. तिला वाडीवर आणू नको म्हणून गोविंदाला सांगितलं होतं तेव्हा तो म्हणाला होता, आई तुझा जीव आनंदवरच आहे, ही सोनाली तुला कधीच आवडली नव्हती. त्याला कोणत्या शब्दात सांगणार की बाबा तिच्या इतकं प्रिय मला दुसरं काहीही नाही. तिला काही अपाय होऊ नये म्हणून तर तिला वाडीपासून लांब ठेवतेय. हीच तर पंचायत होती. कुणालाही काहीही सांगता येत नव्हतं. गोविंदाला विचारलं, काय रे, ती सोनाली इकडे परत येणार आहे का नाही, का तिथेच कोणाशी तरी लग्न करणार आहे? गोविंदा हसत म्हणाला, अगं आई, ती अजून लहान आहे. गोविंदा, मी त्याला सांगितलं, आता काय सांगते ते नीट लक्षात ठेव. सोनाली परत आली तर तिला एकदा तरी वाडीवर आणच. अगदी करमलं नाही तरी 2-4 दिवस ठेवून घे. पण आणखी ऐक, ती जर तिकडेच स्थायिक झाली तर एखाद्या वेळी वाडीची इस्टेट विकून टाकायचा तू विचार करशील. विकायची असली तर अवश्य विक, पण आधी एक कर, या आपल्या दोन्ही घरांना आगी लावून दे. त्या दोन्ही घरांची राख राख होऊन जाऊ दे. 5,000 कमी आले तरी चालतील. वाटलं तर मला वेडी समज, पण हे ध्यानात ठेव, इथे कोणाच्या हातनं काय होईल सांगता येत नाही. किंवा इतकी वर्ष गेल्यानंतर त्या केरू हुसण्यासारखा आणखी कोणाच्या डोक्यात ते वेड शिरणार नाही कशावरून? मग इथे निस्तरायला कोण आहे? सांगायचंय ते सांगितलंय, बाकी सारं देवाच्या मर्जीवर आहे. प्रकरण 17 समाप्त.
चेटकीण प्रकरण 18. थकून सोनालीनं शेवटचा कागद खाली ठेवला. मनाला एक प्रकारचा बधीरपणा आला होता. चकित करून सोडणारी आजीची ही हकीकत तिला एकाएकी अगदी रडूच कोसळलं. या आजीची जाणतेपणी एकदा तरी भेट व्हायला हवी होती, एकदा तरी. तिचे विश्वास खरे असोत वा नसोत, मनातल्या एका ठाम धारणेसाठी तिनं सारा जन्म या वाडीवर एकाकी काढला होता. मुलाचा बंगला, गाडी, नोकर चाकर असताना ती इथे आड बाजूला एकटीच्या एकटी दिवस कंठीत राहिली, हेही एक प्रकारचं कठोर व्रतच नाही का? आणि त्या कठोर व्रताचा स्पर्श आता तिला झाला होता, तिला, सोनालीला. आजीच्या त्या काय कसोट्या असतील त्या असोत, ती सोनाली त्या कसोट्यांना उतरली होती. एकापेक्षा अनेक अर्थांनी ती आजीची वारसदार होती. समोरच्या कागदाच्या चळतीकडे पाहता पाहता मनात अर्थातच विचार आला, हे सर्व प्रसंग खरे असतील? आणि समजा खरे असले तरी आजीनं दिलेली कारणं आणि स्पष्टीकरणं खरी असतील? पण त्याचबरोबर मनाला एकदम ताळ्यावर आणणारा विचारही आला. तिच्या स्वतःच्या व्यक्तिगत विश्वासाला किंवा अविश्वासाला काय किंमत होती? जगाची या आणि पलीकडच्या रहाटी काही तिच्या विश्वास अविश्वासावर अवलंबून नव्हती. तिला एकदम जाणवलं की आपल्या मानसिकतेत खूपच बदल झालाय, केवळ एका दिवसात. एक मोठा सुस्कारा सोडून ती उठली. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 12:30 वाजले होते. ते पिवळसर जाड तडतडते कागद तिनं एकत्र केले, त्यांची चळत केली आणि ती चळत परत त्या सुगंधी वस्त्रात बांधून ठेवली. एक नजर कॉटकडे गेली. आत्ताच्या विलक्षण उद्दीपित अवस्थेत झोपेचा विचारही अशक्य होता. निदान या क्षणी तरी कुठेतरी वाचल्याचं तिला आठवलं. ऐतिहासिक कागदपत्र अशीच बासनात बांधून ठेवत असत आणि त्यांना रुमाल म्हणत असत. तो रुमाल तिनं टेबलवर ठेवला. खोलीतला दिवा बंद केला आणि समुद्राकडे पाहणारी खिडकी उघडली. किंचित गारसर वारा खोलीत आला. चंद्र मागे होता आणि त्याचा प्रकाश समोरच्या घरावर पडला होता. देखावा एखाद्या कृष्णधवल वुडकट सारखा दिसत होता. एकाएकी तिला जेम्सच्या द मेझोटिंट या भयकथेची आठवण झाली. असंच एक वरवर पाहता अगदी निरुपद्रवी दिसणारं चित्र, पण त्या चित्रातल्या कोपऱ्यातून हळूहळू पुढे सरकणारा एक अवगुंठित आकार. सर्वांगावरून शहारा गेल्याची जाणीव झाली, पण तिनं त्या घरावरून नजर हलवली नाही. खिडकीही बंद करून घेतली नाही. तिला आता भिवून मागे सरून चालायचं नाही, दुर्लक्ष करून चालायचं नाही, कारण ती आता रिंगणाबाहेरची प्रेक्षक नव्हती. भल्यासाठी किंवा बुऱ्यासाठी तिचा प्रत्यक्ष प्रवेश झाला होता.
त्या ओसाड घराचा मागचा भाग स्पष्ट दिसत होता. तेच ते उजवीकडचं दार जे आजीला मागे पुढे हलताना दिसलं होतं. तिला स्वतःलाही आतलं एक दार हलकेच बंद होताना दिसलं होतं. तिच्या फोटोतही कोपऱ्यात अंग चोरून बसलेल्या मथीचं प्रतिबिंब आलं होतं. त्या घरासंबंधातल्या ऐकीव कथा आणि अनुभव सर्वच अनैसर्गिक आणि भीतीदायक होते. मग आता तिची नाडी अशी संथ का? दौडत का नव्हती? शरीरावर काटा का येत नव्हता? का कोणत्याही पुराव्याशिवाय तिनं आजीचा शब्द स्वीकारला होता की ती दांडेकरांच्या पिढीतली नवी वारस आहे? रोजच्या अनुभवांना छेद देणाऱ्या या घटना त्याला रोजच्या व्यवहाराचे नियम कसे लावता येतील? पुन्हा एकदा तिला अगदी तीव्र इच्छा झाली, आपली आणि आजीची भेट व्हायला हवी होती. या नव्या पिढीत तरी तिच्यासारखी तीच एकटी होती. तिचे अननुभवी खांदे ही नवीन जबाबदारी पेलायला समर्थ होते का?